श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंचवीस जून दोन हजार पंचवीस वार बुधवार आणि उद्या आहे दर्श अमावस्या. तर या दर्श अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून एक व वस्तू उतरून टाकायची आहे. तर ती वस्तू काय उतरून टाकायची आहे, कशी काय उतरवायची आहे ती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर उद्या आहे दर्श अमावस्या आणि या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून एक वस्तू उतरवून टाकायची आहे, ओवाळून टाकायची आहे, जेणेकरून तुमच्या मुलांची चिडचिड, त्याचबरोबर रागीटपणा, नजरबाधा, काही दोष असतील तर ते नक्कीच दूर होणार आहे आणि तुमच्या मुलांची याने प्रगती होणार आहे. तर बघा काय उतरवायचं आहे, कशी उतरवायची आहे ही मी तुम्हाला या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येक आईनं या दर्श अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांवरून ही वस्तू जी आहे ती उतरवायची आहे. मग आपलं मूल लहान असो किंवा मोठं असू द्या, तरी देखील तुम्ही हा बघा ही वस्तू उतरवू शकता. फक्त लग्न झालेलं असेल तर मग तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही, परंतु जर तुमचं मूल अगदी फार कॉलेज जरी करत असतील किंवा जॉब करत असू द्या, शाळेत जात असतील तरी देखील तुम्ही हा बघा उपाय करू शकता. तर हा उपाय कसा करायचा, तर प्रत्येक आईला नेहमी असंच वाटत असतं की आपल्या मुलाने चांगला अभ्यास करावा, त्याची प्रगती व्हावी, त्याने त्याचा चिडचिडेपणा, रागीटपणा, हट्टीपणा सोडून द्यावा, तो नेहमी आनंदी राहावा. अनेक बघा मुलांना असं होतं की अमावस्या जवळ आली की मुलांना त्रास होतो, मुलं नेहमीपेक्षा अधिक चिडचिडी होतात, रागीटपणा त्यांचा वाढतो. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. बघा जगात देव आहे तसेच दैत्य दानवही आहेत आणि ते आप आपण मानलं पाहिजे, ते आपण स्वीकारलं पाहिजे. या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मुलांवरून एक वस्तू उतरवायची आहे. तर बघा तुम्ही अगदी दिवे लागण्याच्या वेळी उतरवलं तरी चालणार आहे किंवा तुम्ही सकाळीही उतरवू शकता. त्याचबरोबर तुमची मुलं, एक मुलं असो किंवा दोन मुलं असतील तरी बघा तुम्ही ही वस्तू जी आहे ती मुलांवरून उतरवायची आहे. तर जेव्हा तुम्हाला शक्य आहे तेव्हा तुम्ही उतरवायचं आहे, पण अगदी हा उपाय करताना अगदी मनापासून बघा तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही अगदी दर अमावस्येला हा उपाय केला तरी चालणार आहे. त्याचा अनुभव जो आहे तो तुम्हाला अधिक येईल. अतिशय बघा फक्त एकदा के करायचा आणि सोडून द्यायचा असं करू नका. बघा तुम्ही प्रत्येक अमावस्येला करा. अगदी छोटासा हा उपाय आहे, आवर्जून करा. तुमच्या मुलांमध्ये सकारात्मक बघा विचार, त्याचबरोबर त्यांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा कमी झालेला तुम्हाला नक्कीच दिसून येईल. तर त्यासाठी काय करायचं आहे, सर्वात आधी एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये खडे मीठ, खडे मिठाचे तीन खडे घ्यायचे आहे. आता खडे मीठ म्हणजे जाडे मीठ, ज्याचे तीन खडे घ्यायचे आहे किंवा अगदी तुम्ही चमचाभर, छोटासा चमचाभर जरी ते खडे मीठ घेतलं तरी चालणार आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये छोटीशी बघा चिमूटभर तुम्हाला मोहरी जी आहे ती घ्यायची आहे, काळी मोहरी जी आहे ती घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पाच किंवा सात अखंड सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे. त्या मिरच्या घेताना देठासकट घ्यायच्या आहे, तुटलेल्या मिरच्या घ्यायच्या नाही. आणि त्या ह्या त्यानंतर आपल्या मुलाला तुम्ही पाटावर बसवायचं आहे. फक्त मुलाचं दक्षिणेकडे तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने मुलाला बसवायचं आहे. आणि मुलावरून ती वस्तू तुम्हाला बघा सात वेळा किंवा तीन वेळा उतरवायचे आहे, पाच वेळा बघा तुम्हाला तीन वेळा, पाच वेळा किंवा सात वेळा घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो त्याप्रमाणे उतरवायचे आहे. उतरवताना फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ एवढंच म्हणायचं आहे आणि मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवायचा आहे. आप जेणेकरून बघा तुमचा मुलगा हा चांगला शिकत आहे असं मनामध्ये सगळं काही चांगला विचार करत हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर ही वस्तू उतरवून झाल्यानंतर बघा गावाकडं चूल असते तर त्या पेटत्या चुलीमध्ये तुम्ही टाकू शकता किंवा एखाद्या भांड्यात तुम्ही कागदांचा जाळ करून त्यामध्ये देखील या सर्व वस्तू ज्या आहेत त्या टाकायच्या आहे. आणि त्यानंतर काहीच नाही, स्वच्छ हातपाय धुवायचा आहे, देवाला नमस्कार करायचा आहे. द दुसरी पद्धत जी आहे ती म्हणजे बघा तुम्ही आता शहरात जर राहत असाल तर अगदी काहीच नाही, तुम्ही फक्त मीठ आणि मोहरी घ्यायची आहे. आणि अशाच पद्धतीने बघा मीठ आणि मोहरी घेऊन तुमच्या मुलावरून तुम्ही तीन वेळा किंवा पाच वेळा, सात वेळा उतरवायचं आहे. आणि त्यानंतर ही मीठ आणि मोहरी खरकट्या पाण्यात म्हणजे सिंकमध्ये देखील तुम्ही टाकू शकता. आणि मग त्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून तुम्ही बघा देवाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतरची दुसरी पद्धत म्हणजे मुठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि ते तांदूळ आपल्या मुलावरून, मुलगा असो किंवा मुलगी असो, त्या मुला किंवा मुलगीवरून तुम्हाला ती पाच वेळा उतरवायचे अस आहे. आणि उतरवून झाल्यानंतर ते तांदूळ ए तुमच्या घराच्या बाहेर जाऊन बघा तुम्हाला एखाद्या झाडाजवळ नेऊन ते टाकायचे आहे, जेणेकरून त्या त्याच्यावरून कुणाचा पाय जाणार नाही किंवा बघा कुणाच्या पायाखाली येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. झाडाजवळ नेऊन ते तांदूळ टाकून द्यायचे आहे. आणि हा उपाय करत असताना कोणाशीही बोलायचं नाही, त्याचबरोबर जाताना आणि येताना कुणास पाठी वळून बघायचं नाही आणि कुणाशीही बोलायचं नाही. आणि त्यानंतर घरी येताना बाहेर आल्यावर स्वच्छ हातपाय धुवूनच घरात यायचं आहे आणि त्यानंतर देवघरात समोर देवाला नमस्कार करायचा आहे. बघा, या उपायाने नक्कीच फरक पडतो. तुमच्या मुलाची चिडचिडेपणा, रागीटपणा तो कमी होऊन तुमच्या मुलाची प्रगती होणार आहे. तो काम करत असेल, कुठे ऑफिसमध्ये जॉब करत असेल तर त्याची नक्कीच प्रगती होणार आहे. त्याच्या मागची जी काही इडापिडा आहे, साडेसाती, दारिद्र्य दरिद्र्य आहे, चिडचिडेपणा तो नक्कीच दूर होणार आहे. तो हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. बघा, याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम तुमच्या मुलाचा चिडचिडेपणा नक्कीच दू दूर होणार आहे. त्याचबरोबर बघा, ज्यांना मासिक धर्म जर आलेला असेल तर आई हे करू शकत नाही, तर अगदी घरातील काकीने केला, आजीने केला तरी चालणार आहे. पण फक्त हा उपाय करताना अगदी श्रद्धेने, विश्वासाने करा. अगदी दर अमावस्येला का बघा का करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. दर अमावस्येला जर तुम्ही अशा पद्धतीने जर हा उपाय करत राहिलात ना तर तुमच्या मुलामध्ये बदल झालेले तुम्हाला दिसून येतील. इतका हा प्रभावी असा उपाय आहे, तितकाच साधा आणि सोपा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.